बैलाला सांगा लावले मी, ते तक्रार करत नाही. हं, कोण बैल एवढं काम करते करते महाराज, कोण बैल पण त्याला सांगायला लागत नाही, म्हशीला सांगायला लागत नाही, गाढवाला सांगायला लागत नाही. पंढरपुरात गेला तर ते वाळू भरत्यात कशात, तुम्ही पाहिलंय कशा चल म्हटलं की जिथं टाकायचे तिथं ते जाऊनच उभा राहतोय. कोण त्याला सांगायला लागत नाही, गाढवाला सांगायला लागत नाही, माणसासारखं वाघ, म्हशीला सांगायला लागत नाही, म्हशीसारखी वाघ, बैलाला सांगायला लागत नाही, तर माणसाने सांगायला लागतंय. अरे जरा कळले का, आम्हाला जाणीव करून द्यायला लागते. म्हणून माणसाच्या जे जातीला तुम्ही आम्ही आलोय ना, त्या प्रत्येक व्यक्तीवर महाराज जो मनुष्य योनीला आला ना त्याच्यावर तिघांचा उपकार आहे. उपकार शब्दाचा अर्थ आहे कर्ज. आम्ही तिघांचं कर्ज घेऊन आलोय महाराज. तीन नावाची कर्ज आहे. हे कर्ज आहे, पहिलं जे कर्ज आहे ते देव नावाचं ऋण आहे, दुसरं पितृ नावाचं ऋण आहे, तिसरं शास्त्र नावाचं ऋण आहे. तिन्ही ऋण घेऊन आम्ही आलोय. माणसाच्या जातीला आलो की ही तिन्ही ऋण म्हणजे कर्ज आहेतच. आता पहिलं कर्ज देवाचं, पितृ देव नावाचं ऋण आहे. ऋण म्हणजे कर्ज. तुम्ही म्हणा महाराज आम्ही देवाचं कर्ज काढलेलं, पण जो माणसा जातीला आला ना त्याच्यावर देवाचं ऋण हे आहेच. आता तुम्ही म्हणाल कसं काय, देवाचं पहिलं ऋण आहे त्यानं माणसाच्या जातीला घातलं. कुणाच्या? कारण माणसा जात मिळणं एवढं सोपं नाही. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी. पाप जास्त झालं तर तुम्हाला नरकात जागा मिळते. पापात्मके पापे नरका, बर, पापात्मके पुण्य स्वर्गात. पाप जास्त झालं तुम्हाला नरकात जागा मिळते. यमाचा पाहुणा. पुण्य असेल तर स्वर्गामध्ये जागा मिळते. आणि मातेचे पाविजे ते शुद्ध पुण्य का, शुद्ध पुण्याला भगवंताची प्राप्ती आहे. पण माणसाच्या जातीला यायचं म्हटलं तर पाप आणि पुण्य कसं पाहिजे? समान. बरं, पाप पुण्य समान करायचं काय आमच्या हातात काय मशीन आहे का? टीव्हीचं कळतंय बॅलन्स संपत आलाय, मोबाईलचं संपतंय कळतंय रिचार्ज संपत आलाय. तसं काय पाप पुण्य काय समान करायचं काय आमच्या हातामध्ये नाही महाराज. कारण पाप करायचं आमच्या हातामध्ये आहे, पुण्य करायचं आमच्या हातात. त्याला पाप कशाला म्हणावं, पुण्य कशाला म्हणावं? धर्माची तू मूर्ती. पाप पुण्य काही वेळा पाप करता पुण्य घडे, पुण्य करता पाप घडे, आमच्या हातात नाही. मग मागल्या जन्मामध्ये पाप पुण्य समान झाल्या झाल्याच महाराज, समान झाल्यावर माणसाचा जन्म आहे. पाप आणि पुण्य कसं असावं लागतं? समान. बरं, आमचं पाप आणि पुण्य समान झाले पाहणारा चित्रगुप्त नावाचा कोण आहे? सेक्रेटरी आहे. सेक्रेटरीने ते कामकाज बरोबर पाहिलं, पाप पुण्य समान झाल्या झाल्याच महाराज त्यानं आम्हाला माणसा जातीला घातलं. म्हणजे सेक्रेटरीने बी काय आगाऊपणा केला नाही का? चेअरमन चांगला आहे म्हणून. संस्थेला कोण चांगला लागतोय? चेअरमन. नाहीतर आगाऊपणा सेक्रेटरी करतात. आमच्या तालुक्यातलं सांगतोय.
कोण चांगला पाहिजे? चेअरमन. चेअरमन कोण आहे? जगाचा चालक नाही परमात्मा या ठिकाणी जगाचा चेअरमन आहे. त्यानं आमचं पाप आणि पुण्य समान झाले झाले. पहिलं देवानं उपकार केलं. हरी देवी दिला देह भजना.
देवी दिला देह भजना गोमता. देवी दिला देह भजना गोमता. तो या झाला फाटा बाजिकेचा, तो या झाला फाटा बाजिकेचा.
अरे देवी दिला देह. पहिलं देवाचा उपकार सांगायला लागलोय. पहिला अजून काय चालू आहे? देवाचा उपकार आहे. देवी दिला देह. कोणी दिला? माणसा जातीला घातलं कोणी? देवानं. म्हणून पहिलं उपकार आहे देवाचं. नुसतं माणसा जातीला घातलंय का? नुसतं माणसा जातीला घातलं एवढ्या देव थांबला नाही महाराज. कळते का बघा. कारण देखोनी हा नरदेहासी पुढं सुख झाले भगवंताची. इतरांच्या पेक्षा काहीतरी वेगळं पण दिलं, त्याचं नाव आहे मनुष्य. कळले का नाही? बाकीचे प्राणी आडाव आहेत. बाकीचे प्राणी कसं आहेत? कुत्रं कसं आहे, घोडं कसं आहे, गाढव कसं आहे, उंट कसा आहे, म्हस कशी आहे, बैल कशी आहे.